तर घरामध्ये नवीन कुक रेडी होते आपला.
याची बायको याला कामाला लावून येईल बघ.
कोणची गौऱ्याची का?
हा.
हा टॅलेंट तुमच्या कधीपासून आहे?
ह्यो टॅलेंट लय.
टॉलेंट नाही, टॅलेंट टॉलेंट नाही. क्या बात आहे, घे अंडा पाव, अंडा पाव घे, घे चटणी, घे चटणी घे. बघा सगळ्या हागाला जायची. घे अंडा. आता अंड्यामध्ये टाकाल मीठ, काला मीठ, मसाला. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे गौरव. घे भाऊ घे. चलो बाय चलो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपले आता एकावन्न हजार सबस्क्राईब व्हायला फक्त शंभरच बाकी आहेत. तर चला मित्रांनो, पटापट नवीन असते जेवढे तर सबस्क्राईब करून घ्या. हो या या, स्वागत आहे
थांब, तू मोबाईल घेतला म्हणून मी थांबले.
महाराणी. तर चला मित्रांनो, आता मस्त आता जिम लावले. दोन तीन महिन्यात तुम्हाला अशी बॉडी बनवून दाखवतो ना माझी, तुम्ही पण दम होऊन जाणार. तर आता मस्त मॉर्निंगपासून मी डाईट चालू करतो. माझे डाईट चालू केले मी पाच सहा दिवस झाले. तर चला आता सकाळी काय काय खातो ते तुम्हाला दाखवतो मी. काय काय तर चलो चला गाई, आता माझी डाईट बस झाला बस झाला डाईट चालू झाले. बघा दूध सकाळ सकाळी, ओट्स, दोन केली अंडी आणि आपला याला काय म्हणतात पीनट बटर. तर चला पहिले मी भाकरी खायचो, भाकरी खाऊन लय फुगा बिगायला लागलो, म्हणून आता मी सकाळी अशी डाईट चालू केली. आई तुला काय वाटतं माझी बॉडी कधी होईल? हा कधी?
एवढी आहे ना, एवढी आहे.
हा
अजून काय करतो त्या वय दिसतो जास्त
पोट कमी करायचे मला.
झाला,
झाला का?
वय दिसतो, वय दिसतो.
याला सगळ्या आयांचा तसा पोट वाढला तरी पण झाला का नाही? झाला का मी?
लोकांना वाटतंय का लय वय आहे, असं आहे ना, असं वाटतंय मग.
कोणता माझा? ओके. तर गाईस आई बोलते लय वय वाटतो, त्यामुळे मी आता हे स्टार्ट करतोय. तर चला आता हे सगळं बनवतो, मग तुम्हाला दाखवतो मी. लोक बोलतात तब्येतवाली पोरा भारी,
जास्त कला
म्हणजे जास्त माहिती जास्त आहे, बरोबर आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तर चला बनवून घेऊ पटापट. बघा मस्त दूध ओट्स टाकलं ते दोन किले आणि आहे आपला पीनट बटर. मस्त आता मिक्स करून घेऊ आणि मग दाबून खाऊ मस्त. तर चला काही आता मस्त आपली डाईट खायला स्टार्ट करतो मी. हम्म. नाही हसतोय काय? काय बघतोय? काही दोन महिन्यात मी नाही बॉडी भरून दाखवलं ना दोन महिन्यात माझं नाव चेंज करा तुम्ही. लग्नापर अशी बॉडी भरतो ना दोन महिन्याभरत. काय आला
कधी करायचं
दोन महिन्यात शंभर टक्के.
हा गौऱ्याचा मला
हा गौराचा
गौऱ्याचा उद्या
गौराचा होते लग्न, मग माझा करशील? पोर बघले बी नाही का?
बघायचं नाही आम्ही बघणार.
अरे मी पोर बघली किती
नुसत्या पोरी.
नको रे नाही.
नुसता पोरी मा बायलीच्या पोरी.
काय का तो कोलंबी काय
कोलंबी नाही, डाईट चालू आहे माझी.
ए तुम्ही बघून चालणार नाही, आम्ही बघणार आहे.
कसला डाईट? आम्ही वागणार आहे, समजला ना? तुझ्या पसंतीचे ना माझ्या पसंतीची, आमच्या दोघींच्या.
आणि मी पोरगी कधी बघून मोकळा आलोय.
नको रे
नको नाही, डायरेक्ट पळून आणतो, डायरेक्ट टेन्शनच नको.
कामाचं नाही.
तुला भांडी घासायला लावली तिने बघ.
पैसा वाचल ना आपला लग्नाचा.
भांडी का चला चला
नको वाचा तर का हा तुला ना खर्च करू आम्ही, पण तू नको आणू.
आई आई लग्नाचा पैसा वाचल तुझा का?
नको.
बोलून घेऊन जाणार आहे, लक्ष ठेव.
पळून तर जाणार आहे भाई शंभर टक्के. बल्लू तुम्हाला जेलसे फरार. <laughs> बघा तुम्ही हे ऐका अशी बघत बसली किती.
क्या होगा इसका?
ए गौरवला काय करायचं ना
तसला काही पटापट खाऊन घेतो.
भांडी घ्यायचं ना.
आणि जिमची व्हिडिओ मी जेव्हा माझी बॉडी होईल ना दोन महिन्यात तेव्हा तुम्हाला दाखवल.
बाई,
अक्षय झाला नको करू हा, म्हणजे रे
तू भोंगे ते झाले का जाडी झाली.
बाबा डोंग्या
चल हा तोंड पण फुगले जा.
उगले.
काय अशी हसते पागासारखी.
हम्म?
चला काहीच खातो, नंतर तुम्हाला मी बाबा दुपारी काय खातो, जिमच्या पहिले काय खातो सगळं दाखवलं हा का, पुरा प्रॉपर डाईट दाखवतो आपले तुम्हाला.
चार वाजता लग्न एवढं डोक्याला ताप केले का? मला एवढं मला एवढं कंटाळा आला लग्नाला जायचं गावाला.
आता आता लागलं तर चला काहीच पटापट खाऊ आणि कोलंबी खातो बाय.
काय केली का कोलंबी?
तर गाईज आता माझा चालू झालाय अंड्याचा टाइम, पळतय दे ना करून.
टाक ना त्याला. ठेव इथं.
तर गाईज बघा आता दोन अंडी खातो मस्त की.
पान टाक त्यात. जास्त टाक.
पाणी टाकायचं आयला किती टाकायचा?
पान टाक. टाक ना पाय बरोबर अंड्याला बरोबर एक ग्लास टाक लेवलला बरोबर.
अरे मला नाही का म्हणतो बोललो, लय आळशी एक नंबरचा आहे तू. तर गाईज चला मस्त अंडी आता उकडवतो, मग दोन अंडी खातो. चला तर चला गाईज आता माझी डाईट बघा मस्त दोन अंडी आणि आज दोन भाऊ एकत्र आला ते फार्म हाऊस किंग मंगेश आणि गोट्या.
काय नाही बसलोय.
तर आज काय जल्लोष होईल का? जायचा फार्म हाऊसला?
चलो पार चला जाऊ फार्म हाऊसला.
मंगेश फार्म हाऊसला
काय आज सुट्टी वेळेला फार्म हाऊसला जाऊ.
काय मग भांडणं बिंडणं करायची का?
करूया ना.
दारू घेऊ का?
नाही रे बाबा, दारू मला दारू बिरू नाही.
का रे दारू पित ना आपण? नाही पिते.
नाही नाही पीत, मंग्या नाही पीत दारू.
लोक बोलतील तिच्या आईला सांग कट्टर बेवडे तुम्ही. मग या लोक बोलतात चायला मंग्याला ब्लॉग घेत नाही, सांग कुठं असतो तू आता?
कामाला लागलोय आता काय.
गाईज मंग्याला कामाला लागलंय, त्याच्यापासून मला ब्लॉग दिसत नाही, आता लय पैसा कमवतोय. आणि सध्या भावाने आपल्या जिम पण लावले, म्हणून त्याच्यासाठी अंडी आणलात मी की जरा अंडी खा ना बॉडी बनव.
बॉडी तर चालू आहे बाबा.
जरा हो थोडा तरी हो.
हा झाले बॉडी बोलतो.
अरे अंडे खाऊन खाऊन फोड्या येतात.
फोड्या आहे तर कुठं तोंडाला जर आपला बायसेप दाखवूया ना.
काय
आले मार्केट जावे काही अख्खा पुरी यांचे एरियातल्या पुरी फिरते.
ना. बोल ना.
आता पण लाईव्हला आले बघा, लाईव्हला आले बघा. आईला मजा आहे रे, मजा आहे, मजा आहे. तर चला गाईस अंडी खाऊन घेतो मी आणि थोडा जरा बाहेर चाललोय, नंतर मग जरा बाहेर जातो, नंतर मग बॅट बॉल खेळायचे. तर अंडी खाऊन घेतो पटापट. तर काही आपले फॅन आला ते खूप लांबून सी एस टी वरून आला ते. हा तर त्यांना भेटायचा होता मला. अरे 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 बसा, अरे बसा रे बसा.
या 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 लवकर या लवकर या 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 अंडे अंडे मीठ का मीठ का नाही सफेद खाल्ली बिन खा.
अरे नको रे, अरे सेल्फी नको, सेल्फी नको रे. आईला गाईज मंग्याने लाईव्ह मंग्या लाईव्ह दाखव की मंग्या दाखव.
अंडे काय अंडे
हे बघा मंग्याच्या लाईव्हला किती जण आहेत बघा. आ सहासष्ट लोक आहेत.
बाबो, वन
ए वन साईड वन साईड.
वन साइड वाटते.
गोट्या गोट्या गेल्या.
काय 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 गोड्या काय गोड्या काय
ए गोट्या, ए गोटा गोटा धरू तुला.
ए हाग मंग्या हागला बोलतो तुला.
अरे गोट्या खाऊन गोट्या खेळता पोरं लागला, काय बोलायचं आता?
मग काय बोलला, गोट्या धरू बोल ना.
दारू मंग्या कुठचा तू?
गोट्या बोलते सबको बोलते.
ए ए बोल.
अरे अरे सब लोग गोटे लेके खेलते तेरा क्या बोलेंगे अभी?
आईच्या गावात.
मग काय बोल ना, त्याला धरू तुला.
ए मंग्या मंग्या घे काय तर घे घे.
अंडे का गोट्या अंडे का?
बोला.
अरे अंडे का रे?
ए काय मंग्या एडे चाले कर रेल है
अरे तुझ्यासाठी अंडे आणले.
मंग्या दे मंग्या घे घे घे.
अरे तुझ्यासाठी गोटे आणले रे.
अरे वो एडे चाले कर रहे तेरे साथ.
क्या बोलेगा इसको?
गोटे डर गया, गोटे डर गया, गोटे घाबरला.
दे पट्टी दे याला दे दे. तर चला गाई आता मी चाललो बाहेर. नंतर आम्ही दोन वाजता बॅट बॉल खेळू, तर जरा जाऊन येतो. तर चला गाई आता मस्त घरी आलो मी आणि आता गीता चालले मुरबाडला. वीस दिवस मुरबाडला तर दहा दिवस कल्याणला असते ही पोर. आणि तिची तिच्या पोरीला बिचारीचं लक्ष पण येतं बघा, एकटीच काय करते ना काही नाही.
हे आता जाऊन आले. खेळते चाला आपले ते खेळू दे.
इथे कुठे चालले
चालले उद्या लग्नाला, म्हणजे आता गावी चालले सासरी ना, उद्या तिकडनं लग्नाला.
का ग?
आई पण येणार आहे लग्नाला कुठे जाणार आहे?
लय मजा का तुमची. अ, झोपली त्या आईची लय नाटकी आहे इथे, लय नाटकी आहे. काय आहे?
आता मी गावाला चालले, उद्या लग्नाला जाणार आहे.
मी येताना मी त्या वालाची शेंगा भेटलो अण्णा जरा
वाल उगलून उल काय होत्या उलागले
उगलं की उग- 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 गेलं की. परत तुम्हाला चालले का?
उलागले वाल.
त्या आईला पोरीला फर्स्ट टाइम नवीन ड्रेस घेतले.
ए तो जरा आला ड्रेस आहे तिचा भव्या बघ बघते.
<laughs> घेता घेता घेत काही तेव्हा दोन हजार ड्रेस तिच्या पाच साड्या येतील याच्यात.
चल आई लग्नाला.
वाटतो का दोन हजार? मला वाटतं दोनशे.
दो- दोनशे रुपयाला ड्रेस वाटतो किती किती एखादे मला मी काय म्हणतो, एखादे खायला घेऊन ये ना मला येताना.
कपडा बघ तुझं काय आहे. नाही रे, बिल दाखवू, बिल दाखवू का? वडापाव घेऊन येते दोन
किती फेमस वडापाव घेऊन येशील.
गोळे गोली वडापाव.
हं, गोण्या जे इस-
वाला तर शेंगा मग तर वाला शेंगा राहिल्यात का उलागल्या
तुझी साडी आहे ना पन्नास रुपयाची वाटते
का पन्नासची पाचशेची दोन शून्य टाक ना, दोन झिरो एक झिरो टाक ना पन्नासच्या वर.
का कितीची आहे? काय पन्नास रुपयाला साडी घेतात ना. आई तुला वाटतं किती साडी किती रुपयाला आहे?
गरीब आहेत रे आम्ही, अन्न खाऊन दिवस काढतो.
अं, ना गं. तर चला काय आता वाजला बघ किती, साडेचार वाजला ते.
अरे काय रे
आणि मग चालले मुरबाडला. आणि मी आता मागं होते. आता मी मस्त कपडे बिपडे काढला ते झोपतो.
ते होतो.
मग आपला सात वाजता जिमला जाईल, खाईल पिईल, फुल मजा करू.
आई पण उद्या लग्नाला, उद्या लग्नाला जाणार आम्ही. नुसतं लग्न करून करून कंटाळा आला.
आणि आता गीता पण चालली मुरबाडला, आई पण चालली, म्हणजे उद्या टेन्शन नाही. उद्या मस्त आराम करायचा, मजा करायची. या असलं ना काय मी लय वैतागतो रे, मला लय कंटाळा येते लोकांना.
अरे आम्ही असलो होतो बरं सगळ्या हातात आईचा येतो खायला, हातात करून खा.
हे ब्लर झाली तू, ब्लर झाली, ब्लर झाली तू, ब्लर झाली, फाटली.
आणि मेकअप फुटला
चला तर चला काही जरा आराम करू, मग तुम्हाला आठ वाजता भेटतो.
चंदू.
हा. चला काही तर घरामध्ये नवीन कुक रेडी होते आपला.
त्याची बायको याला कामाला लावून येईल बघ.
कोणची गौऱ्याची का? त्या आईला गौऱ्या
बाय
दाखवला ना.
क्या.
दो दो डबल अंडा, दो डबल अंडा.
<laughs> बघा काही घरामध्ये नवीन रेडी होतो आमलेट वाला.
हे मारू का पार्टी?
हा पैसे का मारू कच्चा खाईल मी. आई याला बायकोला टेन्शन नाही का? हा आई
ये लो डबल अंडे का आमलेट. ऐसा डॉली
म्हणजे हा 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 टॅलेंट तुमच्या कधीपासून आहे?
हे टॅलेंट लय.
टॉलेंट नाही, टॅलेंट टॉलेंट नाही, टॉलेंट बोलतो.
अनिकेत काय घेतो? आपल्या भाऊ आपल्या भाऊ असेल ना. तसंच जेवण आलं रे.
काही गौरव हॉटेल,
नाही रे, मी आलो बरोबर आहे.
गौरव हॉटेल सोडून आता यो आमलेटवाला बनला, आमलेटवाला बुर्जीवाला.
अंडा भाऊ बुर्जी बुर्जी बुर्जी.
ए बुर्जीवाला गौरव, ए बुर्जीवाला गौरव, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ये, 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 क्या टैलेंट है इनमें यार.
ते डॉली चाय नाही माझा, डॉली चाय म्हणतो ह्यो चाय
देख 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 डॉली उसके बाद बुर्जी पाव बुर्जी पाव बुर्जी पाव.
आमलेटवाला गौरिया. तर गाईज तुम्हाला आता रेसिपी दाखवतो. गौरव हे जर रेसिपी दाखव का मला.
नाही, हे टमाटे पाहिजे ना खायला.
तर गाईज मी आता जिमवरून आलो तर मला मस्त हपरा आहे आणि टमाटी माटी कापला ते.
आख्याची सेवा बघ बादल
त्याच्या बायकोला सांग बनवायला लावू नको, नाही तर मग बोलतो तो मजाक म्हणून बनवतो.
बादल सेवा बघ.
नाही मजा म्हणून नाही आई, तेच करायचे याला काम तोच करायचे.
हे घे सजा के दिया उसको.
गौरव शेट नाही. चला गाईज आपला डाईट रेडी झालेला आहे.
अरे अंडा पाव खातो अनिकेत, अंडा पाव खाना ना.
बोलत बनव आमलेट, बनव भांडी घास.
अगं आई तेव्हाच पोऱ्याला हाबवलं उलट.
चल आजा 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 आजा.
गे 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 अंडा गे अंडा अंडा सोडला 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 सोडला.
चल घे घे डबल घे डबल घे. देख कैसा हाथ आने का अपना
क्या बात है, क्या बात है. घे अंडा पाव, अंडा पाव, घे घे चटणी, घे चटणी घे.
झोमू का
बघा सगळ्या हागाला जायची. घे अंडा. आता अंड्यामध्ये टाकाल मीठ, काला मीठ, मसाला. क्या बात है, क्या बात है, क्या बात है गौरव.
हॅलो असं असं
घे भाऊ घे. चलो बाय चलो. मला कसं वाटतं आमच्या हॉटेलवरती येऊन?
आम्हाला खूप छान
टेस्टी एकदम ना? तर वापस तुम्ही व्हिजिट करा आमच्या शॉपवरती.
विजिट कर विजिट कर.
सांगा.
हा, हा.
या माणसाला फेमस करू आपण.
आणि सकाळी जुलाब लागतील ते वेगळे, तुम्हाला तुम्हाला चटणी टाकून दिले.
हो हो ते आम्ही गोळ्या घेणार आहे मेडिकल.
<laughs> त्या घ्या तुम्ही हा का.
बादल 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 गुरुवार आहे.
तर चला काही मी मग खातो आता पटापट मध्ये आणि मग निघू आम्ही घरी जाऊ हागाला.
गुरुवार बिरुवार आहे का नाही? नाही, आम्हाला गुरुवार आहे, यांना गुरुवार. बादल मी पण गुरुवार धरायला चालू केला.
चल चल. तर मित्रांनो आता मस्त जिम वरून आलो, खाल्ला बिल्ला जेवलो वगैरे आणि डायरेक्ट घरी आलो. तर मित्रांनो लवकर आपले शंभर सबस्क्राईब बाकी आहेत, एकावन्न हजार करून टाका. तर चला काही ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.